तसं मला बोलताच येणार आहे. नाईक साहेब या समाजासाठी पितृतुल्य व्यक्तिमत्व आहे. ते समाजाचा उदो करतो. आम्ही आंतरराष्ट्रीय विमानतळ असेल त्या विमानतळावर जर स्थानिकांच्या भूमिपुत्रांच्या अस्तित्वासाठी आम्ही रस्त्यावर उतरलो. आमच्यासाठी शिंदे साहेबही सन्माननीय आहेत, आमच्यासाठी देवेंद्र फडणवीस सन्माननीय आहे. मी स्वतः नाईक साहेबांना आता मी पत्र देणार आहे का साहेब तुमचा समाज इथे राहते आणि तुम्ही कुठेतरी या समाजाला न्याय द्यायचा प्रयत्न करा ना. पाणी आले तर काही मंडळी सांगता माझ्या मुला पाणी आल्या, आणि तुमच्या मुला पाणी काय आले ते तुम्ही बघा ना. पाणी येतं का लोकांना मिळत नाही, पाणी अर्ध्याने येतं, मग ते सर्वांनाच नसतं तर परवडलं असतं ना. प्रत्येक पक्षाच्या माझ्या समाजाच्या विकासासाठी, माझ्या चौदा गावाच्या विकासासाठी मी त्यांच्या खांद्याला खांदा लावायला माझी तयारी आहे. हर ठिकाणी आम्ही कॉम्प्रोमाइज करू, पण या चौदा गावचा विकास करू.
दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. दोन दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टीने ठाणे जिल्ह्यातील वीस मंडळाची अध्यक्षाच्या अध्यक्षपदी निवड केलेली आहे. त्यापैकी चौदा गाव मंडळ जे स्थापन केलेले आहे त्या चौदा गाव मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष, नवनिर्वाचित अध्यक्ष सुनीलजी मस्कर आपल्या समवेत आहेत. सुनीलजी मस्कर सर, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. कसं बघताय, आज भाजपाने तुम्हाला खूप मोठी जिम्मेदारी दिलेली आहे. चौदा गाव चौदा गावाचे जे मंडळ आहे त्या मंडळ अध्यक्षपदी आपली निवड केलेली आहे. कसं बघताय याकडे आणि काय सांगाल याबद्दल?
खरंच आज बोलायचं बोललं तर मी स्वतःला एवढं भाग्य समजतो की एखाद्या राष्ट्रीय पक्षाच्या एखाद्या राष्ट्रीय पक्षाचा मला मंडल अध्यक्ष म्हणजे माझ्यासाठी खूप मोठी मोठी गोष्ट आहे. आणि ज्या राष्ट्रीय पक्षाचे नेतृत्व नेतृत्व मोदीजींच्या साता समुद्रा पलीकडे त्यांचं कामाचा गौरव होत आहे, तसंच महाराष्ट्र राज्याचे मुख्य सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, यांचे जे कामाची जी पद्धत आहे आणि ज्यांनी हा झंझावात सुरू केलेला आहे महाराष्ट्रात विकासाचा, त्याचबरोबर सन्माननीय आमचे भाग्यविधात्याच बोलायला लागेल रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेले दहा वर्ष आम्ही भारतीय जनता पार्टीत काम करत होतो आणि ते कामाचं चीज कुठेतरी आज सार्थ झाल्यासारखं मला आज वाटायला लागलंय.
सर, कसं बघताय, चौदा गावाचं खूप मोठं चौदा गाव आहेत, विकासाच्या पलीकडे गेले आहेत, परंतु आता तुम्ही जे काही भाजपाचे चौदा गाव मंडळ अध्यक्ष झालेला आहात, कसं बघताय याकडं आणि विकासाचं म्हणजे जाळं कसं विणणार आहात, काय सांगा?
माझे प्रथम मी तुम्हाला माझे आता चौदा गाव भाजप मंडलावर माझी निवड झाली असल्या कारणाने कल्याण ग्रामीणमध्ये मी आता या चौदा गावात अक्षरशः समस्याने ग्रासलेला हा मंडल आहे माझा. या मंडलासाठी या मंडलासाठी मी ज्या ज्या संवेदनशील ज्या ज्या समस्या त्यांना मी वाचा फोडायचा प्रयत्न करेन.
आणि जे मला आज जे मंडल अध्यक्षाची जी जबाबदारी दिली आहे हा माझ्यासाठी काटेरी मुकुट असणार आहे. आणि ते पेलवाची शक्ती फक्त ईश्वराने मला द्यावी. मी प्रत्येक विषयाला हात घालणार आहे. ते मला फक्त भारतीय जनता पार्टीने एवढे माझे माझ्याकडे जर जिम्मेदारी दिली असेल तर त्यांचा पाठबळ पण माझ्या मागे असणार आहे, त्याच्या मला मी कुठे कुठेही डगमगणार.
सन्माननीय महोदय, गेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणामध्ये तुम्ही पंचायत समिती गणात पिंपरी पंचायत समिती गणामध्ये उमेदवार होता, मोठा मताधिक्य तुम्ही खेचून आणला होता आणि नंतर तुमचं थोडंसं राजकारणाच्या समस्येने थोडंसं दूर गेला होता, परंतु पुन्हा तुम्हाला भाजपानं उभारी दिलेली आहे. कसं बघता याकडे आणि भाजपाची जी उभारी उभारी दिली होती, भाजपाने जी तुम्हाला जबाबदारी दिली आहे, कशी पेलणार आहात, कसं बघता याकडे?
ही जबाबदारी मी मोठ्या शिताफीने पेलणार आहे, कारण भारतीय जनता पार्टी ते पहिल्यापासून आमचे लक्ष्मण पाटील अध्यक्ष असतील, भारतीय जनता पार्टीचे काम माझ्या आजोबापासून इथे केलेलं आहे. परंतु इथे पक्षाला काही एवढे उभारी घेता आलेली नव्हती. परंतु आम्ही नव्याने पिंपरी गावामध्ये आम्ही कार्यालय स्थापन केला. ते कार्यालय स्थापन केलं त्यावेळेला या विभागामध्ये मोठा आशा पिकलेला की ही झोपडी आम्ही यांची उडवून लावू. आज ते त्या झोपडीने इथे कसा कल्पवृक्ष केलेला आहे ते येत्या काळात तुम्हाला ते बघायला भेटेलच म्हणजे. आणि दुसरी गोष्ट, भाजपाने जी जिम्मेदारी दिलेली आहे ती मी पूर्ण शिताफीने पार पाडणार आहे. आमचं नेतृत्व जे महाराष्ट्र प्रदेशाचं नेतृत्व ते असं व्यक्तिमत्व करणार आहे का ते आमच्या पाठीमागे उभे आहेत, आम्हाला काय घाबरायचं कारण नाही. आम्हाला एक मेसेजच करायचं त्यांना, साहेब आमच्या इथे समस्या आहेत.
बरं, तुम्ही गणामध्ये विजयी भव असा आशीर्वाद लोकांनी जनतेने मतदारांनी दिला होता, पण तुमचा पराभव झालाय. पण तुम्ही जे पेरला तेच उगवलं होतं, मग हे किती मताधिक्य भेटलं होतं आणि लोकांचा विश्वास कसा संपन्न केला, काय सांगाल?
माझा ऍक्च्युअली मी पहिल्यापासून सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये, ज्या वेळेला विद्यार्थी दशेपासून मी सामाजिक क्षेत्रामध्ये उतरलेले आहे. म्हणजे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण अशा अशा उक्तीने आम्ही या राजकारणात उतरलेलो होतो. परंतु मला या चौदा गावात शंभर टक्के राजकारण दिसलं, कुठे समाजसेवा करायची संधीच भेटली नाही मला. तर ती संधी मला आता आलेली आहे, त्या संधीचा मी सोना केल्याशिवाय ठेवणार नाही.
सन्मान्य महोदय, गेल्याच सात मार्चला चौदा गावाचा नवी मुंबई महानगरपालिकेत समावेश होणार होते. खूप प्रयत्नाची पराकाष्ठा या चौदा गाव सर्वपक्षीय विकास समितीने केलेली होती, परंतु प्रयत्न करून पर यशस्वी म्हणजे यश पदरात पडता पडता ते अपयश पचवावं लागतंय, कसं बघताय याकडे?
हे बघा, चौदा गाव सर्वपक्षीय विकास समिती, त्या विकास समितीचा पदाधिकारी मी सुद्धा आहे. गेले दहा वर्ष आम्ही तन मन धनाने या विभागासाठी काम केलं आणि जवळजवळ शंभर टक्के यश आम्ही संपादन पण केलेलं आहे. आम्ही जी आर सुद्धा आणलेला आहे. आता जर कुठे घोडा पेंडा खात असेल तर त्याच्यासाठी आम्ही सुद्धा सक्षम आहे. आम्ही कुठेही तडजोड करणार नाही. आज मी ज्या पक्ष पक्षाचा जो मंडल अधिकारी झालो, त्या हे चौदा गाव नवी मुंबईत घेणे हे पण माझ्या पक्षाच्याच नेत्यांकडे आहे.
त्याच्यामुळे आम्हाला आता सुद्धा आम्ही कुठलाही धीर सोडणार नाही. जर कुठे जरी हे कुठेतरी आमचं काम थांबत असेल तर त्याच्या मागे काहीतरी मोठा कारण असू शकतो. का ज्या ज्या नाईक साहेबांच्या मार्गदर्शन खाली आम्ही समिती स्थापन केली, त्याने आम्हाला योग्य मार्गदर्शन सुद्धा केलं आणि आज आम्ही दहा वर्षाच्या परिश्रमाने आम्ही जी आर सुद्धा काढून दिला.
सन्मान
त्याच्यानंतर जे शासनाकडनं निधी यायला पाहिजे होती ती निधी काय भेटली ना, त्यामुळे कदाचित नाईक साहेबांना कुठेतरी जे सुंदर नवी मुंबई, स्वच्छ नवी नवी मुंबईचा बादशाह असं ज्या माणसाला बोललं जातं का त्याची इमेज कुठेतरी या गावामुळे डाऊन नको व्हायला किंवा ह्या गावांचा विकास करताना त्यांना कुठे अडथळे नको न यायला पाहिजेत, त्यासाठी कदाचित त्यांच्या मनात कुठेतरी धगधग असेल असं माझं एक मत आहे, वैयक्तिक मत आहे.
सर, ते पण भाजपाचे सन्माननीय पालघरचे पालकमंत्री आहेत, ते सन्माननीय ज्येष्ठ मंत्री आहेत, वनमंत्री आहेत आणि त्यांनी त्यांना ह्या चौदा गावांनी दोन वेळेस तारलं सुद्धा होतं. विधानसभेला त्यांनी तुम्ही त्यांना निवडून आमदारपदी निवडून दिलं होतं, परंतु तो विश्वास तो विश्वास म्हणजे गमावलाय का, तुम्हाला काय वाटतंय?
तसं मला बोलताच येणार आहे. नाईक साहेब या समाजासाठी पितृतुल्य व्यक्तिमत्व आहे. वडील नाराज झाले म्हणून मुलावर चिडले म्हणून का कधी हे होते का म्हणजे असं नाही. कुठेतरी त्यांच्या मागे कुठेतरी आता प्रत्येक ठिकाणी बघतो ते समाजाचा उदो उदो करतो. आम्ही आंतरराष्ट्रीय विमानतळ असेल त्या विमानतळावर जर स्थानिकांच्या भूमिपुत्रांच्या अस्तित्वासाठी आम्ही रस्त्यावर उतरलो, त्या सुद्धा त्या व्यासपीठावर मोठे मोठे भाषणे नाईक साहेबांनी सुद्धा आहे. आता इथे चौदा गावात पण समाज कोणाचा नाईक साहेबांचाच राहते ना. आम्ही नाईक साहेबांनी मोठे नाही पण आमचा अधिकार आहे.
Yes yes
आम्ही गेले दोन टर्म मध्ये नाईक साहेबांनी इथून आम्ही मतदान केलेलं आहे, बरोबर आहे. आणि आम्ही त्यांना विनवणी विनंतीच करणार आहे. आम्ही आम्ही कुठला सल्ला देण्यासारखा नाही, पण ते पितृतुल्य आहेत आमच्या समाजात. त्याला कुठेतरी समाजात कोकण, रायगड आणि पालघर या तीन जिल्ह्याचं अस्तित्व कुठेतरी टिकवायचं असेल तर या पितृतुल्य व्यक्तिमत्वाने पुढाकार घ्यायला पाहिजे ना.
सर, सन्मान्य महोदय, पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब तुमचे भाजपाचे पंतप्रधान आहेत, राज्याचे मुख्यमंत्री चाणक्य बुद्धीचे जे देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत आणि जे काही सार्वजनिक बांधकाम मंत्री माजी होते, आता कार्याध्यक्ष आहेत रवींद्र चव्हाण साहेब, यांना चौदा गावाबद्दल खूप आदर आहे. परंतु चौदा गावं आता भाजपाचे मुख्यमंत्री असताना जे सात मार्चचा जी आर निघालेला आहे तो जी आर यशस्वी करण्याचा प्रयत्न करताल का? किंवा जे काही off camera off camera Shinde गटाचे काही पदाधिकारी म्हणतायत की आमचे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस आम्ही जी आर आणून दिला, पण आता तुमचे मुख्यमंत्री आहेत, मग तुम्ही चौदा गावं नवी मुंबई महापालिकेत समाविष्ट करून द्या, तर त्यासाठी काय प्रयत्न करणार?
कांबळे साहेब, ही सर्व पक्षीय विकास समितीच्या माध्यमातून ही कामं केलेले आहे. आमचा तुमचा इथे प्रश्नच येत नाही.
सर्व सर्व पक्षांच्या इथे पदाधिकारी, हुशार व्यक्तिमत्व, प्रत्येकाने या समितीसाठी अहोरात्र मेहनत केले. आमचा तुमचा इथं विषयच नाही. आमच्यासाठी शिंदे साहेबही सन्माननीय आहेत, आमच्यासाठी देवेंद्र फडणवीस सन्माननीय आहेत.
प्रयत्न होईल का?
हो, प्रयत्न आम्ही शंभर टक्के करणार. आम्ही आम्ही यशस्वी आहे. आम्ही बघा बोलतात ना, आम्ही कुठे आम्ही आम्ही सुद्धा मागे राहणार नाही. आम्ही जेवढे श्रम केले दहा वर्ष ना, तेवढे श्रम आता सुद्धा करणार. मी स्वतः नाईक साहेबांना आता मी पत्र देणार आहे का साहेब तुमचा समाज इथे राहते आणि तुम्ही कुठेतरी या समाजाला न्याय द्यायचा प्रयत्न करा ना.
येस सन्मान्य महोदय, एम एम आर डी ए न तुमच्या चौदा गावाला पासष्ट कोटी रुपये दिले. आता देऊ केले, मंजूर झाले, सन्मान्य खासदारांनी प्रयत्न केले, आमदारांनी प्रयत्न केले, परंतु अद्याप पासष्ट करोड रुपये एम एम आर डी ने दिलेले आहेत. पण एम एम आर ला असाही कुठला अधिकार नाही आणि एम एम आर डी अधिकार गाजवू शकत नाही. पण तुमचे हे पासष्ट करोड रुपये विलंब लावलेला आहे आणि त्यामध्ये विकासात भर पडली असती, परंतु कायद्यानुसार ते एम एम आर डी ए पासष्ट करोड रुपये बंद निधी आणून आणून देऊ शकते, परंतु एम एम आर डी ने बंद केलेला आहे. त्यावरती तुम्ही काय पाठपुरावा करणार का? पासष्ट करोड रुपये थांबलेले आहेत, ते आणणार आहात का निधी? काय सांगाल?
गेले या चौदा गावासाठी कमीत कमी काहीतरी शंभर कोटीचा निधी आलेला होता. त्यातने बत्तीस कोटी रवींद्र चव्हाण साहेबांनी यांनी निधी दिले आणि त्या बत्तीस कोटीमध्ये चौदा गावचे कसे रोड झाले तुम्ही तर बघितले असेल, बरोबर आहे.
हो, बरोबर.
बत्तीस कोटीने कसं इथे भाजपाचा कुठलाही एक एक लोकप्रतिनिधी सुद्धा निवडून नाही आला, पण बत्तीस करोड रुपये आले. ते जनतेला समजलं पाहिजे का भाजपाचा इथं प्रतिनिधी नसताना बत्तीस कोटी देऊन जर इथं इथला त्यांनी विकास केलेला असेल तर भाजपाचं जर इथं जर भाजपाचा एखादा प्रतिनिधी असला तो ते जीवाचा रान करू शकतो ना इथे. आणि राहिला सवाल जे एम एम आर डी ने जे पासष्ट कोटी दिलेले होते ते जर निधी वर्ग केला नसेल तर त्याच्यासाठी सुद्धा मी पत्रव्यवहार करणार आहे. मी असा एक क्षेत्राने सोडणार का जिथे इथे या चौदा गावावर अन्याय झाला असेल, आरोग्यासाठी असेल, आता गावात अशी परिस्थिती आहे, साधा गटर सुद्धा नाही, लाईटीची व्यवस्था नाही, पाणी आहे तुटपुंजे, पाणी आले तर काही मंडळ सांगता माझ्या मुला पाणी आल्या, आणि तुमच्या मुला पाणी काय आले ते तुम्ही बघा ना. पाणी येतं का लोकांना मिळत नाही, पाणी अर्ध्याने येतं, मग ते सर्वांनाच नसतं तर परवडलं असतं ना, अर्ध्या लोकांवर अन्याय होतं. त्यासाठी आम्ही मी सर्व तर मी जरी भारतीय जनता पार्टीचा मंडल अधिकार मंडल अध्यक्ष जरी झालो असले तरी मी प्रत्येक पक्षाच्या माझ्या समाजाच्या विकासासाठी, माझ्या चौदा गावाच्या विकासासाठी मी त्यांच्या खांद्याला खांदा लावायला माझी तयारी आहे. हर ठिकाणी आम्ही कॉम्प्रोमाइज करू, पण या चौदा गावचा विकास करू.
तर हे होते अ, भाजपाचे चौदा गाव मंडळ अध्यक्ष सुनीलजी मस्कर यांनी रोखठोक असे प्रत्युत्तर दिलेले आहे. प्रश्नाला उत्तर देणं हे खूप अ, अनिवार्य आहे आणि त्यांनी ते उत्तर देऊन चौदा गावाचं चांग भलं कसं होईल, चौदा गावामध्ये जे काही आरोग्याची समस्या आहे, शिक्षणाची समस्या आहे, जे गटार तुंबलेले आहेत किंवा गटार नसतील किंवा बाकी जे का पासष्ट कोटीचा निधी एम एम आर डी ने थांबवलेला आहे, तो एम एम आर डीचा निधी चौदा गावामध्ये कसा वर्ग केला जाईल यासाठी ते प्रयत्न करणार आहेत. सन्मान गणेशजी नाईक साहेब हे पितृतुल्य आहेत आणि त्यांना आम्ही उद्देशून किंवा त्यांच्यावर टीका किंवा त्यांना बोलणं हा आमचं अ, अशोभनीय आहे. परंतु आम्ही त्यांना विनंती करू की चौदा गावं नवी मुंबई महानगरपालिकेत तुम्ही घ्या आणि आमच्या चौदा गावं जे पा- पाठीमागे गेले चौदा वर्ष ते विकास अ, विकास हो- चौदा गावाचा व्हावा या उद्देशाने ते सन्माननीय वनमंत्री गणेशजी नाईक साहेब त्यांना ते पत्रव्यवहार करणार आहेत आणि पासष्ट कोटी किंवा इतर काही समस्या ज्या चौदा गावात आहेत त्या समस्येसाठी ते स्वतः पत्रव्यवहार करून समस्या सोडण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहेत, असं सिद्धेश्वर वार्ता न्यूजला त्यांनी आताच रोखठोक या मुलाखतीमध्ये स्पष्ट उत्तर दिलेलं आहे. बाळासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, चौदा गाव, दहिसर.